मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहतात channel journalist Anil Deshpande. Doctor Tanpure सहकारी साखर कारखान्याचे नूतन अध्यक्ष अरुणसाहेब तनपुरे व त्यांचे चिरंजीव कारखान्याचे संचालक युवा नेते हर्ष तनपुरे यांनी मागच्या मंगळवारी 24 जून रोजी देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटामध्ये प्रवेश केला. राहुरी तालुक्याच्या दृष्टीनं या घटनेला विशेष महत्त्व आहे. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू होण्याच्या दृष्टीनं एक सकारात्मक पडलेलं पाऊल असं या घटनेचं वर्णन केलं जातं. राहुरी तालुक्यातली राजकीय समीकरणं या घटनेमुळे बदलणार अशा स्वरूपाची चर्चा देखील सध्या जोरात चालू आहे. याच अनुषंगानं आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. राहुरी सहकारी डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा गेली अनेक महिन्यांपासून बंद पडलेला आहे. तो सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राजश्रय मिळणं, राजकीय सत्तेचं पाठबळ मिळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राजकीय सत्तेचं पाठबळ मिळाल्याशिवाय, जिल्हा सहकारी बँकेचं सहकार्य मिळाल्याशिवाय हा सहकारी साखर कारखाना सुरू होऊ शकत नाही. कारखान्याच्या प्रचाराच्या सांगता सभेमध्ये जनसेवा मंडळाचे नेते की ज्यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ ही निवडणूक लढवत होतं प्रथमच, त्यांनी असं सूतोवाच केलं होतं की या निवडणुकीनंतर आपल्याला एक गोड बातमी मिळणार आहे. या गोड बातमीचा संदर्भ तनपुरे गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार किंवा भाजपमध्ये जाणार अशा स्वरूपाच्या राजकीय चर्चेनं घेतला गेला. निवडणूक झाल्यानंतर त्याच दरम्यान राज्यस्तरावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये मनोमिलन होणार आणि दोन्ही गट एकत्र येणार अशा स्वरूपाची चर्चा चालू होती. त्यामुळं हे दोन्ही गट वरच्या पातळीवर एकत्र आले तर आपोआपच तनपुरे गट देखील महायुतीमध्ये समाविष्ट होणार होता. परंतु अशा स्वरूपाच्या राजकीय घडामोडी राज्य पातळीवर घडल्या नाही आणि मग तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू होण्याच्या दृष्टीनं एक वेगळा पर्याय शोधणं हे तनपुरे नूतन अध्यक्ष अरुण तनपुरे यांच्यासाठी आवश्यक होतं. तनपुरे कारखान्याची मतमोजणी चालू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुनील भट्ट यांनी अरुण तनपुरेंना समोर अजितदादा पवार गटांकडनं आलेला प्रस्ताव दाखल केला होता. त्यामध्ये आपण या गटामध्ये प्रवेश केला तर तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी आवश्यक असणारी राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं सर्व ते सहकार्य केलं जाईल अशा स्वरूपाचं आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं. आणि निवडणुकीनंतर वरच्या पातळीवर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं मनोमिलन न झाल्यामुळं हा एकमेव पर्याय तनपुरेंसमोर होता. कारण तनपुरेंना राहुरी डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना सुरू करणं हे सर्वात महत्त्वाचं आवश्यक आहे. या दृष्टीनं या घटनेकडे बघितलं जातं. हा पक्षप्रवेश झाला, देवगिरी बंगल्यावरती हा पक्षप्रवेश झाला. त्यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, त्याचबरोबर आमदार काशीनाथ दाते, आमदार शिवाजीराव गर्जे, त्याचबरोबर शहराध्यक्ष सुनील भट्टड, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, त्याचबरोबर युवक शहराध्यक्ष निलेश शिरसाट, अनिल सुराणा असे काही निवडक कार्यकर्ते होते. प्रातिनिधिक स्वरूपात हा गटबदल झाला असला तरी मोठ्या स्वरूपात अरुण तनपुरे साहेब यांना मानणारे कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी देखील आता मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्याची तयारी आता सध्या जोरात चालू आहे. कारखान्याला राजाश्रय मिळाला तर कारखाना नक्की सुरू होऊ शकतो अशा सर्वांच्याच आशा पल्लवित झाल्या आहेत. राहुरीचे नगराध्यक्ष राहुरी नगरपालिकेपासनं आपली कारकीर्द 1990च्या दशकात सुरू करणारे अरुण साहेब, त्यानंतर 2002 पासून राहुरी बाजार समितीचे सभापती आहेत. 2002 पासून सभापती म्हणून काम करत असताना राज्यात एक आदर्श बाजार समिती म्हणून राहुरी बाजार समितीचा नावलौकिक प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळं कारखाना आणि बाजार समितीच्या सहकार्यातनं देखील हा कारखाना सुरू केला जाईल अशा स्वरूपाचं सूतोवाच त्यांनी दिलेलं होतं. आता राजकीय स्तरावरती देखील या घटनेला विशेष महत्त्व आहे. खरं म्हणजे अशा स्वरूपाचा प्रस्ताव विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन शरदचंद्र पवार गटाचे आमदार, आता सध्या माजी आमदार असलेले व माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना देखील अजित पवार गटातर्फे देण्यात आला होता. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे देण्याचं त्यांना प्रस्ताव ठेवण्यात आला होता. मात्र हा प्रस्ताव त्यावेळी त्यांनी तो स्वीकृत केला नाही, कारण हा प्रस्ताव स्वीकृत करेपर्यंत राहुरी मतदारसंघातील उमेदवारांनी, अर्थात भाजपच्या उमेदवार आणि माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी बऱ्यापैकी तयारी सुरू केलेली होती. त्यामुळं ऐनवेळेस हा प्रस्ताव मान्य केला तरी आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही याविषयी कदाचित साशंकता त्यांच्या मनात असावी आणि म्हणून त्यांनी आणि त्याचबरोबर त्यांचे मामा जयंत पाटील यांच्याशिवाय ते त्यांना वगळून असा कुठलाही राजकीय निर्णय घेऊ शकत नसल्यामुळं त्यांनी त्यावेळेस शरदचंद्र पवार गटामध्ये राहणं आणि त्या गटातनंच निवडणूक लढवणं पसंत केलं. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. त्यांचे आमदार, माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे मामा जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष हे देखील भाजपमध्ये सामील होणार आहेत, अशा स्वरूपाची चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून आपण ऐकतो आहोत. आणि त्यामुळं हा गटबदल झाला त्यावेळेस अजित पवार गटामध्ये जेव्हा अरुणसाहेब तनपुरे दाखल झाले त्या पक्षप्रवेश, त्या गटबदलाच्या वेळी मात्र माजी आमदार प्राजक्त तनपुरे हे गैरहजर होते. त्यामुळं त्यांच्या भूमिकेविषयी आता बरीच चर्चा चालू आहे. मध्यंतरीच्या 2 दिवसापूर्वी त्यांच्या स्टेटसला त्यांनी शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुतारी चिन्ह असणारं चिन्ह ठेवलं होतं, पण लगेचच अवघ्या 20 मिनिटांमध्ये त्यांनी ते चित्र हटवलं. त्यांच्याही मनामध्ये चलबिचल चालू असल्याचा संकेत यातनं मिळत असल्याची चर्चा चालू आहे. त्यांच्यासाठी देखील महायुतीचा शॉर्टकट कोणता ठरणार आहे आणि ते शॉर्टकट कशा पद्धतीचं निवडणार आहेत याबाबत देखील राजकीय वर्तुळामध्ये चर्चा चालू आहे. जिल्हा सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या, गेली दोन टर्म अरुणसाहेब तनपुरे जिल्हा सहकारी बँकेचे सहमती एक्सप्रेस, जिल्ह्यातील नेत्यांच्या सहमती एक्सप्रेसमधनं बिनविरोध निवडून गेलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा बँकेचे सध्या अध्यक्ष असणारे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना मात्र या सहमती एक्सप्रेसमधले हे प्रवासी होऊ शकलेले नव्हते. त्यांना मात्र या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवावी लागली आणि निवडणूक लढवून निवडून आलेले मात्र अध्यक्ष होण्यासाठी या सहमती एक्सप्रेसमधल्या अनेक प्रवाशांनी, सहप्रवाशांनी त्यांना या कामी मदत केल्याची चर्चा त्यावेळी मोठ्या प्रमाणात सुरू होती. विधान परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये नगराध्यक्ष असताना अरुण साहेब तनपुरे यांना देखील ही या गटातनं विधान परिषदेची निवडणूक लढवण्याची तयारी होती, इच्छाही होती, मात्र त्यावेळी त्यांचं ते तिकीट हुकलं. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये ते दाखल होत असताना याबाबतही चर्चा चालू आहे. आता हे मान्य आहे की अजून विधान परिषदेची ही निवडणूक होण्यासाठी अजून काही कालावधी आहे, त्यामुळं या बाबतीत काय घडणार आहे ही देखील एक उत्सुकतेचा विषय राजकीय वर्तुळामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असणारे अजित पाटील कदम यांनी तर एक प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की अजित पवार गटामध्ये माजी आमदार प्राजक्त तनपुरे देखील आपल्याला लवकरच दाखल झालेले दिसतील. त्याची कारणमीमांसा करताना त्यांनी असं सांगितलं की तनपुरे घराणं हे एकत्रितच आहे. आजपर्यंत हे निर्णय घेताना सर्व एकमेकांशी विचार विनिमय करून ते हे सगळे निर्णय घेतात आणि त्यामुळं आज जरी अरुण साहेबांनी घेतलेला हा निर्णय ते नसले तरी उद्याच्या भविष्यात मात्र ते देखील अजित पवार गटामध्ये सामील झालेले दिसतील असं सूतोवाच त्यांनी केलेलं आहे. मात्र यावर स्वतः माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मात्र मौन बाळगलेलं आहे. त्यामुळं काही प्रमाणात त्यांचं नेतृत्व मान्य करणारे कार्यकर्ते आज संभ्रमात जरी असले तरी हा संभ्रम भविष्यातल्या काळामध्ये कधी संपणार आणि कशा प्रकारे संपणार हे पाहणं औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. त्यामुळं या घटनेला अरुणसाहेब तनपुरे यांचा गटबदल आणि अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश याला हे सगळे राजकीय कंगोरे आहेत आणि राजकीय कंगोऱ्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की तो जिल्हा सहकारी बँकेचं सहकार्य त्यांना मिळेल आणि राज्य सरकारची भक्कम मदत त्यांच्या पाठीमागे उभी राहील की ज्यातनं डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना जो या परिसराची कामधेनू आहे, जो या परिसरातील विकासाची कामधेनू आहे, हे चक्र फिरलं तर तालुक्याच्या विकासाला गती मिळू शकते. या दृष्टीनं या घटनेकडं पाहिलं जातं. राजकीय समीकरणं बदलण्याची ताकद यात आहे की नाही हे आगामी काळात स्पष्ट होईल, पण निदान कारखान्यापुरता विचार केला तर तालुक्याच्या अर्थकारणाला गती देणारा हा कारखाना सुरू होण्याच्या दृष्टीनं अरुणसाहेब तनपुरे आणि त्यांच्या संचालक मंडळानं हे टाकलेलं पाऊल निश्चितच स्वागतार्ह म्हणावं लागेल आणि त्यांच्या पाठोपाठ लवकरच मुंबईमध्ये त्यांना मानणारे अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये दाखल होणार आहेत. या पक्षप्रवेशाची मोठ्या प्रमाणावर तालुक्यात जय्यत जय्यत तयारी सुरू आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीकडे एक महत्त्वाची घटना म्हणून आपल्याला पाहावं लागेल. आपण सर्वजण कारखाना सुरू होण्याच्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टीत होणाऱ्या बारकाव्यांकडं आपण निश्चितपणे लक्ष ठेवून आहोत. सभासदांचं देखील खूप मोठ्या प्रमाणावर लक्ष लागलेलं आहे. तर कारखाना सुरू करण्याच्या या सगळ्या त्यांच्या प्रयत्नाला आपल्या सर्वांच्याच नक्कीच शुभेच्छा आहे. या सर्व हालचालीचा वेध घेणारा आमचा हा व्हिडिओ आपल्याला देखील नक्कीच आवडला असेल. आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.